नमस्ते सर्वांना, मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात व्हिडिओ बघा. तर आजचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आले लाडकी बहीण योजनेचे संदर्भात. लाडकी बहीण योजना संदर्भात बरेच फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, कॅन्सल झाले आहेत. त्याची कारणं काय आहेत बघून घ्या. जॉईंट अकाउंट चालत नाही. तुम्ही जॉईंट अकाउंट दिलं असेल तुमच्या मुलासोबत, पतीसोबत, तर ते जॉईंट अकाउंट चालत नाही, तो फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. तुमचं सेपरेट अकाउंट पाहिजे. दुसरा प्रश्न आहे हमीपत्र. हमीपत्रावर खाडाखोड चालत नाही, रिजेक्ट. हमीपत्र जे आपल्या फॉर्मसोबत जोडून दिलं जातं. तिसरा मुद्दा, बँकेत नवीन अकाउंट ओपन केले आहे परंतु ते आधार बँक लिंक नाही, रिजेक्ट. म्हणजे तुमचं बँकेत खातं आहे आणि ते अकाउंट आहे परंतु तुम्ही त्याला आधार लिंक केलेलं नाही आहे, तो फॉर्म रिजेक्ट. आधार आणि बँक लिंक नसेल तरी पण रिजेक्ट. बघा, म्हणजे आधार नंबर तुमचा बँकेला जोडणे किती गरजेचे आहे. म्हणजे आधार आणि बँक लिंक पाहिजे. डॉक्युमेंट, पाचवा मुद्दा आहे डॉक्युमेंट नीट दिसत नाही. म्हणजे बऱ्याच माता भगिनींनी झेरॉक्स अपलोड केलेला आहे, त्या झेरॉक्समध्ये आधार नंबर, तुमचा कुपनचा नंबर, तुमचा अकाउंट नंबर असे जे नंबर आहे ते एकदम अस्पष्ट आहे. त्यामुळे शक्यतो ओरिजिनल कॉपीवरूनच तुम्ही तो फोटो अपलोड करायचा आहे. झेरॉक्सवर तो अस्पष्ट दिसतो म्हणूनही अर्ज रिजेक्ट व्हायचे आपल्याला बघायला मिळत आहेत. सहावा मुद्दा आहे राशन कार्ड नीट दिसत नाही व आधारवर राशनचे पत्ता वेगळा आहे. म्हणजे राशन कार्ड बघा अस्पष्ट आहे व आधारवर राशनचा पत्ता वेगळा आहे. आधार आणि रेशनचा पत्ता एकच असणं गरजेचं आहे. आधारची मागची व पुढची बाजू जोडले नाही, अर्ज रिजेक्ट झालेला आहे. याचा अर्थ असा की तुम्ही फक्त आधारचा पुढची बाजूचा फोटो पाठवला तरी तो अर्ज रिजेक्ट झाला आहे. एका झेरॉक्सवर कलर झेरॉक्स घ्या शक्यतो, कारण ब्लॅक अँड व्हाईट झेरॉक्समध्ये ते जरा अस्पष्ट दिसतं. त्यामुळे तुम्ही कलर झेरॉक्स एकाच साईडनी, म्हणजे आधारची समोरची व पाठीमागची बाजू ही एकाच आधारवर पाहिजे. आधारची मागची व पुढची बाजू जोडलेली पाहिजे. तो फॉर्म एक रिजेक्ट झालेला आहे, एकच बाजू सेंड केलेला. आधारवर पूर्ण जन्मतारीख नाही, रिजेक्ट. म्हणजे काही झालंय काही ठिकाणी काही माता भगिनींचं काय झालंय का फॉर्म आधारवर डॅश डॅश 1950 डॅश डॅश 2000 डॅश डॅश 2001, म्हणजे तिथे तारीख व महिना दिलेला नाही आहे, फक्त जन्म साल आहे. तर तसाही अर्ज रिजेक्ट झाले आहेत. फॉर्म मराठीमध्ये भरलेला आहे, रिजेक्ट. सध्या तरी अजून मराठीमधले फॉर्म ॲक्सेप्ट केले गेलेले नाही आहे, ते रिजेक्टामध्येच आहेत. आधारवरचे नाव व पासबुकचे नाव चुकत आहे. म्हणजे आधारवर नाव व बँकेच्या पासबुकवर नाव तुम्हाला एक.
म्हणजेच तुमचं आधारवरचं व बँकेच्या पासबुकचं नाव सेम पाहिजे. राशन कार्डमध्ये नाव नाही, रिजेक्ट. आता मुद्दा क्रमांक 11 बघा, त्यांनी त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलं होतं की रेशन कार्डमध्ये तुमचं नाव नसलं तरी चालेल, तुमच्या पतीचं नाव असलं तर चालेल, परंतु आता बघा राशन कार्डमध्ये तिचं नाव नसेल तर ते पण फॉर्म रिजेक्ट टाकले आहे. 13 नंबरचं बघा, आधार कार्डला मोबाईल लिंक नाही, रिजेक्ट. म्हणजे तुमचा आधार नंबर हा मोबाईलला तुमच्या लिंक पाहिजे, तरीही अर्ज त्यांनी रिजेक्ट केलेले आहे. मतदान कार्डचे राशन कार्ड आधार कार्ड सारखा पाहिजे. म्हणजे जे मतदान कार्ड आहे, राशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, यावर तुमचं नाव, पत्ता, जन्मतारीख हा मायना आहे तो सगळा सारखा पाहिजे. आधारला जी बँक लिंक आहे तेच पासबुक अपलोड करा. याचा अर्थ असा की तुमचे खाते किती बँकांमध्ये असू द्या, पण जिथं तुम्ही आधार लिंक केलेलं आहे त्याचंच पासबुक ची झेरॉक्स तुम्हाला अपलोड करायची आहे. बघा, या कारणांमुळे बरेच फॉर्म रिजेक्ट झाले आहेत. त्यामुळे फॉर्म नीट भरा, सर्व माहिती तपासा आणि डॉक्युमेंट ओरिजिनल स्कॅन करा. ज्यांना रिजेक्ट SMS आला आहे त्यांनी फॉर्म मात्र त्यांना पुन्हा भरावा लागेल आहे. अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, जॉईंट अकाउंट चालत नाही. तुमचं जॉईंट अकाउंट असलं तर अर्ज बाद. हमीपत्रावर खाडाखोड केली, अर्ज बाद. नवीन बँकेत अकाउंट ओपन केलेलं आहे तुम्ही लगेच, पण तुमचं आधार तिथं जॉईन केलेलं नाही, अर्ज बाद. आधार बँक खात्याला लिंक नसेल तर अर्ज बाद. डॉक्युमेंट नीट दिसत नाही, झेरॉक्स जोडली आहे, अस्पष्ट आहे, अर्ज बाद. राशन कार्ड नीट दिसत नाही, आधार कार्डवर राशन कार्डवर पत्ता वेगळा आहे, अर्ज बाद. आधारची मागची व पुढची बाजू एकाच झेरॉक्स पेपरवर तुम्ही घ्यायची आहे आणि ती अपलोड करायची आहे. एकच बाजू अपलोड केलेले अर्ज बाद केलेले आहे. मराठीमध्ये भरलेले अर्ज बाद केलेले आहे. आधारवरचे व पासबुकचे नाव जर तुमचं वेगळं असेल तर ते पण अर्ज बाद केलेले आहे. आधार कार्ड हा तुमच्या मोबाईल नंबरला लिंक नसेल तरी पण अर्ज बाद आहे. मतदान कार्ड, राशन कार्ड व आधार कार्ड याच्यावर तुमचं नाव, पत्ता, जन्मतारीख सर्व मायना सारखाच पाहिजे, तो सारखा नसेल तर अर्ज बाद केलेला आहे. अशा प्रकारे बघा कितीतरी अर्ज हे बाद करण्याची ही कारणं आहेत. हा म्हणजे आता असं झालं आहे की सरळ सरळ आपल्या माता भगिनीवर हा खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे आणि खूप मोठा सगळ्यांना धक्का बसलेला आहे. त्यामुळं माझी सरकारला एकच विनंती राहील की तुम्हाला खरोखरच या बहिणी लाडक्या असतील आणि या लाडक्या बहिणींना तुम्हाला खरोखर मदत करायची असेल तर या चुकीच्या जाचक अटी या तुम्ही बंद करा आणि सरसकट सर्व माता भगिनींना अशा प्रकारच्या कुठल्याही अटी न ठेवता सरसकट सर्व माता भगिनींना या योजनेचा लाभ द्या. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणात माझे व्हिडिओ शेअर करा. असंच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज बनवत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.